अतिवृष्टीमुळे नियोजन बदलले. आधी पालिका, नंतर झेडपी निवडणुका होणार. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता. निवडणूक आयोगाकडून स्थानिकच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच सुरू असलेल्या प्लॅनिंगनुसार आधी झेडपी आणि त्यानंतर मनपाच्या निवडणुका होतील असे म्हटले जात आहे. परंतु आता राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे यात बदल होण्याची शक्यता असून आधी नगरपालिका, नगरपरिषदेच्या व त्यानंतर डिसेंबर अखेर जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र राज्यात झालेल्या अतिवृष्टी, महापूर यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून हातचे पीक गेल्याने शेतकरी वर्गात नाराजी आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आदींना शेतकरी वर्गाची नाराजी परवडणारी नाही. शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करण्यात आली असली तरी शेतकऱ्यांच्या हाती ही मदत मिळण्यास काहीसा विलंब लागत आहे. याचा फटका हा जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत बसण्याची भीती सत्ताधारी महायुतीला आहे. यामुळे जिल्हा परिषदा निवडणुका डिसेंबर अखेर घेतल्यास त्याचा तितकासा परिणाम जाणवणार नाही. त्यामुळे आधी मनपा आणि दुसऱ्या टप्प्यात म्हणजे डिसेंबर अखेर झेडपीच्या निवडणुका होण्याची शक्यता आता सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे.